नमस्कार मैत्रिणींनो, चला तर मग आज कारलं फ्राय करूया. कारली दोन प्रकारची असतात, एक सफेद आणि एक हिरवं. तर मी कारलं सफेद आणलं आहे. कारली अशी पातळ आणि गोल कट करायची आणि त्यामध्ये जर बिया असतील तर त्या बिया काढायच्या आणि कोवळ्या असेल तर ते तसंच ठेवायचं. त्यानंतर मी एक लोखंडी कढई घेऊन तेल न घालता कारली परतून घेतली व त्यात थोडं मीठ टाकलं. कारली चांगली कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायची आणि तेल अजिबात वापरायचं नाही. पहिली कारलं असं व्यवस्थित परतून घ्यायचं. कारल्यांचा कलर असा बदलल्यावर त्यात दोन चमचे तेल ओतून परत खरपूस परतून घ्यायचं. नंतर हळद, गरम मसाला, लाल तिखट, धने पावडर हे सर्व मसाले घालून कारली व्यवस्थित परतून घ्यायची, जेणेकरून कारल्यांना मसाल्याचं कोटिंग येईल. ही कारली फ्राय झटपटही होतात आणि कडूसुद्धा लागत नाही. नक्की करून बघा. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.